नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Deurwadi खून प्रकरणातील मुख्य आरोपी जामीन, इतर दोन आरोपी कारागृहामध्ये. 24 मार्च 2025 रोजी Digras देऊरवाडी येथील शेख मुफीज शेख मुस्ताक या युवकाचा खून करून प्रेत विहिरीत फेकले होते. या प्रकरणामध्ये Digras पोलिसांनी मोहम्मद जुनेद, मोहम्मद मुंतजीर, समीर वाजिद मिर्झा बेग व राहुल श्रीकृष्ण गाडवे या तिघांना अटक केली व PCR नंतर त्यांची कारागृहामध्ये रवानगी केली. दरम्यान Digrasचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट शाहरुख शेख यांनी दारव्हा सत्र न्यायालयात मोहम्मद जुनेदला जामीन मिळावा याकरिता याचिका दाखल केली. ॲडव्होकेट शाहरुख शेख यांच्या युक्तिवादानंतर विद्यमान न्यायालयाने 9 जून रोजी मोहम्मद जुनेदला जामीन मंजूर केला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शाहरुख शेख. दिनांक 25/3/2025 रोजी देऊरवाडी, तालुका Digras येथे झालेल्या मर्डर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन Digras यांनी मोहम्मद जुनेद तसेच इतर दोन आरोपी यांना अटक केले होते. अटक केल्यानंतर मोहम्मद जुनेद यांना PCR घेऊन जेलमध्ये रवाना करण्यात आले. जेलमध्ये रवाना करण्यात आल्यानंतर मोहम्मद जुनेद यांनी बेलसाठी वकील म्हणून माझी नियुक्ती केली. माझी नियुक्ती केल्यानंतर मी विद्यमान सत्र न्यायालय दारव्हा येथे बेल अर्ज दाखल केला. बेल अर्ज दाखल केल्यानंतर बेल अर्जावर माननीय श्री सरकारी वकील साहेब यांनी माझ्या बेल अर्जाला तीव्र आक्षेप केला व त्यांची मागणी अशी होती की मोहम्मद जुनेद यांना रेग्युलर बेलवर जमानत देण्यात येऊ नये. त्यानंतर त्यांनी फिर्यादी व्यक्ती यांनी सुद्धा त्यांचा प्रायव्हेट अधिवक्ता उभा केला होता, त्यांचा सुद्धा आमच्या बेल अर्जाला तीव्र विरोध होता. व तसेच मी बेल अर्जावर आर्ग्युमेंट करताना मोहम्मद जुनेद तर्फे बाजू मांडली. विद्यमान न्यायालयांना माझ्या बाजूमध्ये काही मुद्देशीर मुद्दे, काही बाबी आढळल्या. त्या बाबी आढळून विद्यमान न्यायालयाने दिनांक 9/6/2025 रोजी आमचा जामीन अर्ज मंजूर केला व मोहम्मद जुनेद यांना बेल अर्जावर त्यांनी मुक्तता केली.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.